Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बिबट्या येनो रा--कोठडा आणि रायगण परिसरात बिबट्याची वाढती दहशत. वन विभागाने तातडीने बिबट्याला पिंजऱ्यात टाकावे, ग्रामस्थांची मागणी. नवापूर तालुक्यातील कोठडा शिवारात आणि रायगण परिसरातील शिवम जिनिंगजवळ शेतकऱ्यांना दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन होत असल्याने दहशतीचे वातावरण आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये, विशेषतः शेती कामासाठी घराबाहेर पडणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. सकाळी आठ वाजेच्या सुमारास काही शेतकरी आपल्या शेतात काम करत असताना कोठडा परिसरातील शिवम जिनिंगजवळ त्यांना अचानक बिबट्या दिसला. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याचे पायाचे ठसे देखील या परिसरात स्पष्टपणे दिसून आले आहेत, जे बिबट्याच्या नियमित संचाराचे द्योतक आहे. यामुळे बिबट्याची उपस्थिती केवळ तात्पुरती नसून तो या परिसरातच वावरत असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या बिबट्यामुळे शेतीची कामे करणे धोकादायक बनले आहे. दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी आणि शेतमजूर शेतात जायला कचरत आहेत. परिणामी शेतीची कामे खोळंबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या शेतात पिकवलेल्या धान्याचे रक्षण करणे, फवारणी करणे किंवा इतर आवश्यक कामे करणे कठीण झाले आहे. परिसरातील नागरिकांकडून वन विभागाकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. या बिबट्याला लवकरात लवकर पिंजरा लावून जेरबंद करण्यात यावे अशी आग्रहाची मागणी केली आहे. बिबट्याकडून कोणतीही जीवितहानी होण्यापूर्वी वन विभागाने यावर गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. आता यावर वन विभाग काय कारवाई करते याकडे लक्ष लागून आहे.
माझे नाव अजित परशु गावित, राहणार रायगण. माझे शेत कोटला शिवारमध्ये आहे आणि तिकडे बिबट्याचा संचार आहे आणि लोकांनी त्याला पाहिलं आहे आणि त्याचं पायाचे मागसुद्धा याचे फोटो वगैरे काढले आहे. तरी आता पावसाळ्यात शेतीचे कामं जोराने सुरू आहे आणि त्यामुळे त्या आमच्या शिवारामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी वन विभागांना वन विभागा याला आमची कळकळीची विनंती आहे की त्या बिबट्याला लवकरात लवकर धरावं आणि आमच्या शेतकऱ्यांना अ, शेतीच्या कामामध्ये थो- भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. त्याला आम्ही विनंती करतो. बिबट्याला वन विभाग वाल्याने पिंजरे लावून लवकरात लवकर जेरबंद करावे अशी वन विभागाला आणि प्रशासनाला आमच्या कोटडा शिवार आणि समस्त रायगण ग्रामवासियांची विनंती आहे.